आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सन दोन हजार बावीसमध्ये अवैध गर्भलिंग निदान प्रकरणात मुख्य आरोपी असलेला डॉक्टर सतीश गवारे याचा मुख्य साथीदार आणि एजंट संदीप गोरे याला पुन्हा एक अवैध गर्भलिंग निदान मशीन विकताना jalna येथील पोलीस आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी पकडले आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत जालन्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी.
आज दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी jalna शहरामध्ये गर्भलिंग निदान अ, करण्याकामी वापरण्यात येणारी अवैध सोनोग्राफी मशीन हा विक्री होणारी होती, अशी माहिती आम्हाला jalna जिल्ह्याचे जे अ, सिव्हिल सर्जन आहे आणि जे P C P N D T ॲक्टचे समुचित अधिकारी असते तसे राजेंद्र पाटील सरांनी आम्हाला अ, भेटून अशी माहिती दिली की असा असा ट्रान्झॅक्शन इथे होणार आहे. तो माहितीचे आधार घेऊन आपण जे सस्पेक्टेड लोक होते त्यांचे टेक्निकल डिटेल्स वगैरे वर्कआउट करून एक ट्रॅप लावला आणि तो विक्री जेव्हा होत होती तेव्हा आपण तिथे अ, आमची जे अ, मेडिकलची जे मेडिकल डिपार्टमेंटची जे टीम आहे त्यांच्याबरोबर आमची एल सी बीची टीम त्यांनी तिथे रेड केली आणि तीन आरोपीला तिथून अरेस्ट केलं आणि एक सोनोग्राफिक जे इलिगल सोनोग्राफी मशीन आहे तो पण आपण जप्त केला. तर या अ, रेडच्या दरम्यान आपला एक संदीप कैलास गोरे, तो राहणार भिलपुरी jalna. नंतर सेकंड आरोपी आहे सोमनाथ परसराम बारसे, हा राहणार आहे वाळूज छत्रपती संभाजीनगर. तसेच एक योगेश धांडे हा इंदेवाडी. असे तीन लोकांना मशीनसह आपण तिथून अरेस्ट केला. अ, हा रॅकेट आपण अगोदर पण भोकरदनमध्ये एक कारवाई केली होती. तर हे लिंग निदान करून नंतर गर्भपात असा प्रमाण jalna जिल्ह्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये अ, सिव्हिल सर्जन आणि शा त्यांची टीमनी फार एफर्ट घेऊन माहिती काढली आणि तसेच आमची एल सी बीची टीम पंकज जाधव साहेब, उबाळे साहेब आणि पी एस आय वाघ आणि त्यांच्याबरोबर जे आमचे अंमलदार होते सॅम्युअल कांबळे, रामप्रसाद पवरे, प्र-, प्रशांत लोखंडे, हे सगळ्या लोकांनी मिळून हे कारवाई पूर्ण केली.
तर यातला मेन सूत्रधार कोण आहे? कोणी मशीन आणली होती अटक केल्याबद्दल?
हे आता जर प्रायमाफेसी वाटत आहे की सोम अ, नाही कुठे गेला? संदीप कैलास गोरे हा याचा मेन सूत्रधार आहे. अ, हा माणूसवर अगोदर पण दोन गुन्हे दाखल आहे, एक गेवराई बीडमध्ये आणि एक आपल्याकडे चंदनझिरा jalna इथे पण यांच्यावर दोन हजार बावीसमध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
सर, हे मशीन कुठून हे केलं होतं?
जसं नोंदणीकृत त्यांना घेऊन
लिगल का अनलिगल हे कसं ठरवलं जातं?
हां.
अनलिगल हे मशीन हे ठरवतं कसं किंवा ते रजिस्ट्रेशन असतं का वगैरे?
हां, हे बद्दल.
महाराष्ट्रामध्ये काही कंपन्यांना फक्त लायसन्स दिलेला आहे की विकाय विकण्यासाठी. त्याच्यापैकी ही एक कंपनी जी आहे आता मेट्रिक्स जे आलेली, त्या कंपनीमध्ये तुम्हाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी परमिशन दिलेली आहे. ती इल्लिगल कसं बाहेर आलेली आहे हे सगळं सॉर्ट आउट होईल पुढे.
नाही, पण म्हणजे ह्या मशीनचं रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंट म्हणजे आरोग्य विभागाकडे करावं लागतं का? त्याचं काही अशी तुम्ही जसं अनलिगल म्हणायला लागले त्याला.
तसं नाही आहे. एका दवाखान्यानी जर मशीन खरेदी करायची आहे, एक पाच कंपन्या महाराष्ट्रामध्ये जर न- नामनिर्देशित केलेले आहेत तर त्याच कंपनीकडून त्यांना खरेदी करावं लागतं. त्याच्या अगोदर त्यांनी इथं अप्रोप्रिएट ऑथॉरिटी सिव्हिल सर्जनकडून परमिशन घेतल्याशिवाय त्यांना खरेदी करता येत नाही आणि कंपनी मशीन डिस्पॅच करत नाही.
ही जी कंपनी आहे ही नामनिर्देशित केलेली आहे का तुमच्याकडे?
हो.
आहे.
त्यांची मशीनची परवानगी नाही घेतली.
नाही.
पर हा मशीन नवीन नाही आहे, हा सेकंड हँड मशीन आहे. तर आपण डायरेक्टली नाही म्हणू शकतो की कंपनीने काही गैर विक्री केलेली आहे. तर तो तपासामध्ये कळेल की हे मशीन कुठून त्यांनी आणली आणि परचेसचा जे मोडस होता तो कसा काय.
सर, कोणाला विकणार होते, कोणत्या साईडला, कुठल्या दवाखान्यासाठी?
नाही, हे दवाखान्यासाठी नाही, तो आपला ट्रॅप होता.
दवाखान्यासाठी नाही आहे.
ते आपण एजंट उभा, डमी एजंट उभा करून हे पूर्ण केलं.
डमी ग्राहक तयार
नाही, पण शेवटी डमी ग्राहक जरी असला तरी कोणाला तरी ते अं, वैद्यकीय क्षेत्रातच विकलं जात असेल ना?
नाही नाही तो आपणच तयार केलेला होता.
ग्राहक आपण तयार केला होता ट्रॅप रचनेसाठी.
आपण तयार केलेला होता.
काही बरेच दिवसापासून माहिती होती की अशी काही गँग ॲक्टिव्ह आहे जे ऑन डिमांड मशीन विकत आहे.
आणखीन असे प्रकार घडलेले आहेत काही? म्हणजे अशा मशीन वगैरे?
हां हां बरेच ठिकाणी गुन्हे दाखल आहे ना ऑलरेडी. एक जसं मी सांगितले की गेवराई बीडमध्ये पण गुन्हा दाखल आहे, त्यामध्ये हाच आरोपी आहे. नंतर तो बेलवर होता.
सर, त्यांनी जालन्यात यापूर्वी मशीन दिलेल्या असू शकतात, त्या अनुषंगाने तपास होईल का?
येस येस शंभर टक्के होईल. मशीन कुठून आणला, याच्या अगोदर त्यांनी काय केलं आहे, कसं केलं आहे आणि कोण कोण असे लोक होते ज्यांनी हे मशीन सप्लाय करून किंवा ऑन रेंट असा पण असू शकते, तर तो सगळे अँगलवर तपास होईल पुढे.
गुन्हा जर सिद्ध झाला तर त्याच्यात काय गुन्ह्याच्या शिक्षेची काय तरतूद आहे?
P C P N D T ॲक्टमध्ये machine machine विकणे याच्यासाठी तीन वर्षाची शिक्षा आहे. पर अ, असा प्रायमाफेशी वाटत आहे की हे ऑर्गनाइज सिंडिकेटसारखा आहे, तर तो प्रमाणे I P सीचे योग्य सेक्शन पण आपण लावणार याच्यामध्ये.
तर आपण डमी ग्राहक उभा केला होता, तर आपण ज्यावेळी डमी ग्राहक उभा केला होता कुणाला संपर्क साधला गेला होता आणि कुणासोबत हे सगळं बोलणी चालू होती?
संदीप गोरे यांचे जे मुख्य आरोपी आहे यांचे बरोबर संवाद सुरू होता. ते आपला म्हणजे आमच्या जे डमी एजंट होता.
किती दिवसापासून किती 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 दिवसापासून हा अं, म्हणजे हे सगळं चाचपणी चालली होती.
या अवैध गर्भ गर्भलिंग निदानाच्या प्रकरणामध्ये
आठ दिवसात.
हे गेल्या आठवड्यापासून चाचपणी चालू होती. त्याच्यात आम्हाला लिंक लागलं की तो आज ह्या ह्या दिवशी देणार आहे, तर आज पूर्ण ट्रॅप लावून आम्ही त्याला सक्सेसफुली पकडलेलं आहे.
संभाजीनगरसोबत याचा काही लिंकअप आहे? संभाजीनगरला जो प्रकार घडलेला आहे त्याच्यात?
ते तपासात पुढे माहीत होईल.
असू शकते, ते तपासामध्ये निष्पन्न होईल.
इतर दोन जणांचा काय सर, काय आता सहभाग काय आहे?
हे जे बारसे होता यांनी वालूजवरून हे मशीन आणली होती आणि बाकी जे एक धांडे म्हणून जे लोकल जालना इंदेवाडीचे आहे तो याचा सपोर्ट म्हणून एक आपण सहकारी म्हणू शकतो.
पाठीमागे जी तुम्ही भोकरदनमध्ये कारवाई केली होती, डॉक्टर राजपूत पकडले, त्याच्यानंतर पुढं काय झालं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आपण जे एजंट्स होते, बरेच एजंटला पकडलो आपण आणि एक मुख्य मशीन सप्लायर त्याला पण निष्पन्न केलं आहे, पर तो आता अटक नाही आहे, त्याचे मागे आपण आहोत आणि तो तपास पण आता मार्गेवर आहे. बरेच आपण जे डॉक्टर्स हे जे म मशीन सप्लायर होतं त्यांचे कॉन्टॅक्टमध्ये बरेच डॉक्टर पण आहे, त्याचे पण मागे आपण आहोत.
जेलमध्ये एक डॉक्टर गवारे आणि हा जो गवारे आहे यांचं काही नातेसंबंध वगैरे आहे का काही?
तो खात्री करावी लागते.
दोन हजार बावीस मध्ये जे स्टिंग झालं होतं ते डॉक्टर सतीश गवारेचं, त्याच्यामध्ये हा मेन एजंट होता संदीप गोरे. म्हणजे
ते एक मेसेज पण आला होता की सतीश गवारेचा ड्रायव्हर म्हणून हा पकडला गेला,
हा तोच तोच तोच.
हां, तोच
तोच
तो त्यांचा ड्रायव्हर आहे का?
त्यावेळी होता, आता
आत्ता तर नाही आहे.
त्याचा ड्रायव्हर होता काय होता माहीत नाही, त्याचा साथीदार होता तो.
इंडिपेंडेंट वाटत आहे.